झालेलं आहे, अस्थिर झालेलं आहे, औद्योगिकदृष्ट्या कमजोर झालेलं आहे. याचं सर्वस्वी कारण नरेंद्र मोदी येतात आणि फिती कापून जातात. उद्योगाचं काय? आजही एक मोठा उद्योग गुजरातला गेलाय. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जी माहिती दिली आहे ती गंभीर आहे. नरेंद्र मोदींनी इथे उद्घाटन करण्यापेक्षा महाराष्ट्रातला उद्योग जो बाहेर नेत आहे तो महाराष्ट्रात थांबवण्यासाठी काही करता येईल का, त्या संदर्भात निर्णय घ्या. नरेंद्र मोदी जम्मू काश्मीरला गेले आणि त्यांनी काल घोषणा केली, पूर्ण राज्याचा दर्जा देणार. का द्यावा लागला? कारण तिकडल्या जनतेच्या भावना, संताप. मग पूर्ण राज्याचा दर्जा आपण काढलात का? त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातला उद्योग जो तुम्ही गुजरातला नेलेला आहे, आमची मागणी आहे तो परत आम्हाला महाराष्ट्राला द्या.
सर, बदलापूर अत्याचार प्रकरण आहे, त्याच्यामध्ये जामीन देखील मंजूर होऊ शकतो.
आपटे आणि कोतवाल, आपटे आणि कोतवाल हे आपटे आणि कोतवाल यांना एकनाथ शिंदेचं संरक्षण आहे.
आरोपपत्र दाखल.
मी तुम्हाला आत्ता सांगतो, कारण या संस्था त्यांचे चिरंजीव जे खासदार आहेत त्यांच्या मतदारसंघात आहे आणि आपटे आणि कोतवाल यांचे संबंध हे मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवाशी अत्यंत घनिष्ठ आहे. त्याच्यामुळे या बलात्कार प्रकरणामध्ये मुख्यमंत्री शिंदे यांची भूमिका अत्यंत संशयास्पद आहे. आपटे आणि कोतवालला वाचवायचं काम हे एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे.